आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान सासवड संचलित आचार्य अत्रे सार्वजनिक ग्रंथालय सासवड 27व्या वर्धापन दिनानिमित्त आचार्य अत्रे कट्टा या वाचनालयाचे उद्घाटन कोडीतनाका या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते, सचिव बंडूकाका जगताप, सचिव संदीप टिळेकर, बाळासाहेब निगडे सचिव वाचनालय, प्रदीप अण्णा पोमण अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पुरंदर, संजय अण्णा जगताप माजी नगराध्यक्ष सासवड नगरपालिका, विलास काका जगताप शेती उद्योग भांडार, सुभाष जगताप, नानासाहेब पुरंदरे, किरण पुरंदरे, मिलिंद जाधव, नमिता भोंडे ग्रंथपाल, अनिल शिवरकर, बाळासो शिवरकर, विकास जगताप, सुनील बापू जगताप, संजय जगताप, योगेश नाना फडतरे, सुरेश जगताप, अश्विन जगताप, राम खोपडे, हर्षवर्धन पायगुडे, राम खोपडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या वाचनकट्ट्याचे उद्घाटन झाले. यावेळी अध्यक्ष विजय कोलते यांनी सांगितले की सासवड आणि पुरंदरमध्ये असे 5 वाचनालय कट्ट्याची निर्मिती करणार असून जनसामान्यांचा ओढा वाचनाकडे कसा जाईल हे पाहिले जाईल, असे माननीय विजय कोलते यांनी सांगितले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एक वाचन कट्टा पण सुरू केलेला आहे या. आणि मला आवर्जून नानांना सांगायचे की आमचे मार्गदर्शक बाबासाहेब जगताप, सुभाष बाप्पू आणि अण्णा हरिभाऊ या सगळ्यात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आपण हा वाचन कट्टा सुरू केलेला आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितले गाव तिथे ग्रंथालय करा.
मी पुरंदर तालुक्यामध्ये हितचिंतक मोफत वाचनालय होतं विलासांना, मी त्याचा वाचकच होतो. आता अत्रे प्रतिष्ठानमध्ये आमच्या नमिताताई रिके, काय नाव तुझं, हां, बोंडे, हे आमची ग्रंथपाल आहे आणि नितीन आमचा त्यांचा वरिष्ठ ग्रंथपाल आहे. मी 2 ग्रंथालय चालवतो केशवराव. तिथं 7,000 पुस्तकं आहेत, पण हात कुणी लावित नाही. म्हणजे आम्ही आता बक्षीस द्यायचं म्हणतोय, जो एक पुस्तक नेईल त्याला 100 रुपये. त्याशिवाय माणसंच येणार, म्हणजे पैसे देऊन सुद्धा येणार नाही, कारण ती लहानपणापासूनची वाचनाची प्रक्रिया खुंटली, ती आपण सुरू करूया. पण वर्तमानपत्र मात्र बापू वाचतात लोक आवडीने त्याच्यामध्ये. आणि वर्तमानपत्र वाचणं म्हणजे राजकारण नव्हे नाना, सगळी सदरं आहेत, एवढी संपन्न वर्तमानपत्र आहेत, ती वाचायला पाहिजेत. कोरोनाच्या नंतर थोडं विस्कळीत झालं, वर्तमानपत्र टाकणारी मुलं बंद झाली, वाचायचं बंद झालं, आपण हे बंद केलं. ये ना हे राजा सुनील, <laughs> वर्तमानपत्र शंकरराव तुम्हाला आहे ना आवड वाचायची, पण इथं छानपैकी बसा. कोडीत नाकं हे खरंच नाकं आहे, म्हणजे या गावातले जे काही महत्वाची ठिकाणं आहेत त्याच्यातल्या कोडीत नाक्याला एक मान आहे, सन्मान आहे. या नाक्याने अण्णाच्या रूपानं, दत्तानानाच्या रूपानं, शिवाजीराजांच्या रूपानं, आप्पांच्या रूपानं नेतृत्व केले, गावाचं नेतृत्व केले, समाजाचं नेतृत्व केलेले. असं हे कोडीत नाकं. आणि इथं मी जे पाहतो आता माझा जवळचा संबंध आहे, पण समाजामधलं साधन सुचिता हसत खेळत बोलण्याची ठिकाणं म्हणजे कोडीत नाका. बाकी ठिकाणांचा मी काय नीट उल्लेख करीत नाही, तुम्हाला माहिती आहे. पण इथं अण्णा हसत खेळत आर्यन आपले तिथले नगराध्यक्ष झाले, आप्पांच्या रूपानं सगळं पुन्हा गाजवण्याचं काम कोडीत नाक्याने केलेले, विसरून नाही चालणार. मंडईमध्ये गेलं, मी आप्पांच्या गावचा आहे, तिथं तुम्हाला नमस्कार केल्याशिवाय चहा पाजल्याशिवाय कोणी सोडत नव्हता. हा काळ आहे. शिवाजीराजांच्या सारखे एक सालच नेतृत्व, त्यांच्याकडे पाहिले की असं वाटायचं की हा किती सत्पुरुष आहे. त्यांचं देखणेपण, त्यांचं राहणीमान, त्यांचा मोकळेपणा हे मला सगळं आठवतं. फिल्म शेट खरं म्हणजे ते नाही, परंतु त्यांना असं मी तर नम्रपणे दर्शन घ्यायचो. काही झालं तरी समाजाची
योगेश दादा फडतरे या ठिकाणी उपस्थित आहेत, पुरंदरे काका आहेत, मिलिंद जाधव साहेब आहेत, काकडे या ठिकाणी आले, तसेच या ठिकाणी उपस्थित सर्वच व्यक्ती या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय बंडू काकांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपण वाचन कट्टा हा सासवड शहरामध्ये 70,000 लोकसंख्या आहे आणि 70,000 लोकसंख्येमध्ये सासवड शहरामध्ये जेमतेम 4-5 हजार पेपर येतात.
सरासरी ॲव्हरेज केलं तर 70,000 लोकसंख्येमध्ये 7 ते 8 हजार लोक फक्त पेपर वाचत असतील. खरं तर पेपर च्या माध्यमातून आपल्याला अधिक त्याचं ज्ञान मिळतं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा देशामध्ये अग्रस्थानी असलेला हे राज्य आहे. या राज्यामध्ये खरं तर सहकार, राजकीय, सामाजिक, त्याचबरोबर आर्थिक या सर्व क्षेत्रामध्ये आपली या राज्याची प्रगती झालेली आहे. खरं तर आज 21व्या शतकामध्ये मीडियाच्या माध्यमातून जे काही प्रचार आणि प्रसार होत असतो तोही कमी पडतो, कुठंतरी 2%च लोक त्याचा लाभ घेत असतात. आणि म्हणून आपल्याला ह्या आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना, आपल्या व्यापारी किंवा आपल्या इतर क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वच मान्यवरांना जगाच्या मार्केटमध्ये काय चाललेलं आहे, कशा पद्धतीच्या उलाढाली चाललेल्या आहेत, काय घटना घडत आहेत, काय समस्या उद्भवत आहेत, ह्या आपल्याला पेपरच्या माध्यमातून वाचायला मिळतात. आणि म्हणून आदरणीय विजयदादा कोलते यांच्या संकल्पनेतून आपण सासवड शहरामध्ये 4 ते 5 ठिकाणी वाचन कट्टा आपण स्थापन करत आहोत. खऱ्या अर्थानं 8 जानेवारी 1998ला ह्या आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या ग्रंथालयाची स्थापना झालेली आहे आणि म्हणून हा 27वा वर्धापन दिन साजरा करत असताना या ठिकाणी आपण सर्व मान्यवर उपस्थित राहिलेला आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना निमंत्रित केल्याप्रमाणे आपण सर्वजण उपस्थित झालात. चालता बोलता हा कार्यक्रम होत असताना आपण सगळेच जण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
आणि सर्व पेपर असायचे. एक चांगला उपक्रम आपण घेतलेला आहे हाती. असाच पूर्ण 5 ठिकाणी आपण करणार आहेत असं मला कळालं. एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी आमच्या मंडळातील सर्व कार्यकर्ते असतील, सर्व शिवजयंती उत्सव मंडळाचे आजी माजी पदाधिकारी असतील, यांच्या वतीने आमच्या सर्व कोडीत नाका परिसरातील मान्यवरांच्या वतीने आपल्याला हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि असे चांगले चांगले उपक्रम आपण करतच आहात. इथून पुढे पण आपल्या हस्ते हातून एक चांगल्या प्रकारे सर्व उपक्रम घडावेत एवढीच अपेक्षा बाळगतो आणि आपण आपल्या या कामास शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थाने मोबाईल संस्कृतीच्या जमान्यामध्ये वाचन संस्कृती लयास गेलेली आहे आणि ही वाचन संस्कृती जोपासायची असेल, वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं. मी त्या ठिकाणी परवा म्हटलं की त्या ठिकाणी आरोग्यावरची पुस्तकं वाचली तर आरोग्यामध्ये तुम्ही संपन्न होताल.
वाचन संस्कृतीमध्ये अनेक गोष्टी आहेत. पेपर आपण वर्तमानपत्र घेतो दादा, तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही चांगलं काय वाचत नाही. कुणी कुणाला पळवलं, कुणी कुणाचा मर्डर केला, म्हणजे गुन्हेगारी पिक्चरचं पान असेल तर हे काय आपल्याला गरजेचं नाही. आपल्याला त्या ठिकाणी जे गरजेचं आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुमचा अग्रलेख असतो, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी चांगल्या त्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी बोध कथा असतात त्या ठिकाणी संदीपराव. तर हे वाचत नाहीत लोक. आता ते सोडून द्या, आता हे सुद्धा वाचत नाही, वर्तमानपत्र सुद्धा वाचत नाही. आता मोबाईल त्याच्यावर सगळं चाललेलं असतं. त्यामुळं हे जे स्तुत्य उपक्रम त्या ठिकाणी आहे, खऱ्या अर्थाने भाऊ सुद्धा आलेले आहेत, तर ह्या खऱ्या अर्थाने हे सगळीकडे होणं गरजेचं आहे. दादांच्या माध्यमातून, बंडू काका असतील, त्या सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही वाचनचं चळवळ जी आहे, संस्कृती जी आहे ती पुढं गेली पाहिजे. मला वाटतं आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, साहित्य परिषदेच्या माध्यमातून आपण वाचन कट्टा दिन साजरा करतो APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपल्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हे होणं गरजेचं आहे. फक्त हा दिन साजरा करायचा म्हणून केलं आणि त्या दिवशी त्या ठिकाणी गेलं असं नको व्हायला त्या ठिकाणी. तर हे चालू राहिलं पाहिजे. फक्त त्या ठिकाणी वृद्ध माणसाने नाना वाचलं पाहिजे मिलिंदराव, असं काही नाही, तर सगळ्यांनी वाचलं पाहिजे. लहानपणापासून सुरुवात झाली पाहिजे तर ती वृद्धपणी जोपली जाणार आहे. अधिकचं जास्त न बोलता मी या वाचन अत्रे वाचन कट्टा याचं उद्घाटन झालेलं आहे असं त्या ठिकाणी.